मशिनरी स्पेअर पार्ट्स, तुपाचे डबे, प्लास्टिक शीट यांच्या आडून पुष्पा स्टाईलनं होणारी गुटखा वाहतूक स्थानिक गुन्हे शाखेनं उधळून लावली आहे. या प्रकरणी आयशर वाहनासह 40,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत चालकाला देखील ताब्यात घेण्यात आलंय. धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे गुटखा माफियांचं धाबं चांगलंच दणाणलंय. पवार यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची सूत्र हाती घेताच कारवाईचा सपाटा सुरू केलाय. त्यांच्या या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. राहुल भटू ढालवाले, वय 24 असं या आरोपीचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानं सदरचा माल कुठून आणला, कुठे घेऊन चालला होता, याचा पुढील तपास पोलीस करतायत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे.
आज दिनांक 10 जुलै रोजी महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला विमल हा गुटखा धुळे जिल्ह्यातून त्याची अवैध विक्रीसाठी वाहतूक होत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्याप्रमाणे पारोळा चौफुली येथे नाकाबंदी लावून सदर गोपनीय माहिती असलेला वाहन आयशर वाहन क्रमांक MH 18 BA 9903 याला ताब्यात घेऊन त्याच्या ड्रायव्हर नामे राहुल भटू ढालवाले, धुळे याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिले. सखोल चौकशी केली असता त्यामध्ये एकूण 30 लाखाचा विमल हा गुटखा मिळून आलेला आहे. त्याचप्रमाणे आयशर अशी एकूण 40 लाखाचा मुद्देमाल आपण ताब्यात घेऊन आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच याचा सखोल तपास करण्यात येईल. धन्यवाद.
सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.